दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. कळवण तालुक्यातील बगडू येथे भेंड ओहोळ नाल्यावर कसाडमळा येथे बांधण्यात आलेली पर्ची पुलाला तीन महिन्यातच तडे पडल्याने गावकऱ्यांकडून संतापजनक प्रतिक्रिया देण्यात आली आहे. यावेळी बांधकाम विभागातील अधिकारी जैन यांना गावातील उपसरपंच यांनी विचारणा केली असता इन्स्ट्रुमेंट मागण्यात आल्यावर जैन यांनी सांगितले की इन्स्ट्रुमेंट तयार नाही, काम झाल्यावरही इन्स्ट्रुमेंट तयार नाही असे उत्तर जैन यांनी उडवाउडवीचे उत्तर दिले असे यावेळी गावकऱ्यांनी सांगितले.
हे फरशीचं काम एकदम उच्च दर्जाचं आहे आणि ठेकेदाराला आम्ही वेळोवेळी काम करताना फोन केलेला आहे. ठेकेदार अ, सरळ सांगतो अ, की मी नाही, कामावर माणसं आहेत, मी त्यांना वेळोवेळी बोलावतो, तुम्ही इथं या बघायला. तो म्हणतो की मी डेप्युटी इंजिनियरला फोन करतो, तो आम्ही दोघं संगेच येतो. डेप्युटी इंजिनियरला पण मी फोन केला, डेप्युटी इंजिनियर सांगा मी एस्टिमेट तयार केलेला नाही, एस्टिमेट तयार झाल्यावर आम्ही येतो, असे वारंवार उत्तर देतात. आणि काम बघायला कोणी येत नाही. आल्यावर को- आणि ग्रामपंचायतीला किंवा गावातील नागरिकांना कोणी विचारत नाही. सरळ काम ठेकेदार काम करून निघून जातो आणि एकदम बोगस काम झालेलं आहे. एस्टिमेट विचारा तर तयार नाही, इथं बोर्ड लावलेला नाही. कामाच्या संदर्भात कुठलं किती आहे कामाची पूर्ण माहिती गावाला मिळत नाही आणि का इथे बोर्ड पण लावलेला नाही त्यांनी.
बरोबर.
सदर काम हे- आजच या पाऊस जो चालू आहे, चालू कामामध्ये या कामाला मोठमोठे तडे गेलेले आहेत.
ठेकेदाराशी कॉन्टॅक्ट झाला का काही?
हो, त्या तो ठेकेदार आहे का त्यांचे माणसं आहेत, मला ना आम्हाला एक नंबर दिलेला आहे त्यांच्यावर आम्ही फोन केला.
वारंवार आम्ही फोन केलेले आहे.
तो ठेकेदार जो काम करतो त्याला त्याने सरळ सांगितलं की बा मी डेप्युटी इंजिनियरला घेऊन येतो. डेप्युटी इंजिनियरला पण मी मग त्यावेळेस फोन केला जैन साहेबांना, ते पण म्हणले मी आम्ही एस्टिमेट तयार केलेलं नाही, एस्टिमेट तयार करून येतो. काम होण्याआधी एस्टिमेट तयार होता का काम झाल्यानंतर एस्टिमेट तयार करतात,
बरोबर बरोबर.
हे महत्वाचं आहे.
तुम्ही बांधकाम विभागाला तशी काही विचारणा केली?
हो, दोन तीन वेळा आम्ही फोन पण केलेले आहे जैन साहेबांना.
बरोबर. त्यांचं काय उत्तर आलं?
ते सरळ सांगा एस्टिमेट तयार झालं नाही, एस्टिमेट तयार करतो आणि मग येतो असं सांगतो.
बांधकाम झाल्यावर बी एस्टिमेट तयार झालं नाही असं म्हणतात.
हो, आता बांधकाम झालेलं आहे तरी एस्टिमेट तयार होत नाही यांचं, असं कसं काय नेमकं?
बरं.
तसेच गावातील कुठल्याही व्यक्तीला न सांगता सरपंच, उपसरपंच, सदस्य यांनाही काही न सांगता पर्ची काम केले. पर्चीच्या ठिकाणी कुठल्याही फलक लावलेला नाही. पर्ची कामासाठी किती निधी आला आहे, कोणामार्फत आला आहे, कोणत्या ठेकेदाराने घेतला आहे असा कुठलाही फलक लावलेला नाही. संबंधित ठेकेदाराला विचारणा केली असता त्यानेही उडवाउडवीचे उत्तर दिले. यावेळी कारभारी आहेर, मोतीराम वाघ, अरुण चव्हाण, साहेबराव आहेर, भाऊसाहेब आहेर, सतीश आहेर, विश्वास देवरे, दीपक पाटील, विठोबा सोनवणे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. उमेश कापडणीस, दक्ष न्यूज, कळवण.